राज ठाकरेंच्या पाडवा मेळाव्यामध्ये मनसैनिकांची निराशा झाली का? खरोखर राज साहेबांनी लोकसभेत आपले उमेदवार न देऊन पक्षाच्या हिताचं काम केलं आहे का? या विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार, विनायक कांगणे, आपण पाहतात आधार विश्लेषण. खरं तर यावेळेला आपल्याला मनोज जरांगे पाटील यांची आठवण झाल्याशिवाय राहणार नाही, कारण तब्बल सात महिने ज्या पद्धतीने आंदोलन चाललं होतं आणि नेमकं निवडणुकांच्या वेळेला काय निर्णायक भूमिका मराठा समाजाकडून घेतली जाईल आणि अनेक उमेदवार धोक्यात येतील का, मनोज जरांगे पाटील हिरो होईल का, अशी जी चर्चा चालली होती, जसजशा निवडणुका जवळ आल्या तस तसं त्या चर्चेंना विराम लागला आणि आज मनोज जरांगे पाटील कुठे आहेत कुणालाही माहीत नाही. तसाच काही प्रकार राजसाहेबांच्या मनसेच्या बाबतीत होत आहे का? अनेक दिवसांपासून चर्चा चालली होती की आता मनसे महायुतीला पाठिंबा देणार आणि लोकसभेच्या कमीत कमी तीन जागा आपल्या पदरात पाडून घेणार अशा चर्चा सुरू झाल्या होत्या आणि त्यानंतर दिल्लीवारीला राजसाहेब अमित शहांची भेट सुद्धा घेऊन आले. त्यानंतर तर या चर्चेला प्रचंड उधाण आलं होतं आणि आता मनसे सुद्धा महायुतीत सामील होणार असं वातावरण संपूर्ण महाराष्ट्रात तयार झालं होतं व कोणत्याही क्षणाला भाजपकडून किंवा राजसाहेबांकडून ही घोषणा करण्यात येईल की आपण आता महायुतीमध्ये सामील झालो आहेत आणि ह्या या जागेवर आपले उमेदवार उभे करणार आहोत, अशी मनसैनिकांना सुद्धा एक अपेक्षा लागली होती. आणि अनेक दिवसांच्या तब्बल अठरा वर्षांच्या प्रतीक्षेनंतर आता आपले खासदार लोकसभेमध्ये मनसेचे खासदार जातील आणि आपण या सरकारमध्ये सामील होऊ अशी एक प्रकारची आशा मनसैनिकांना लागली होती. आणि अनेक दिवसांपासून ज्या पद्धतीने काम केलं आहे, सरकारच्या बाहेर सरकारमध्ये येण्याची संधीच त्यांना मिळालेली नाही. ती दोन हजार चोवीसला मोदींच्या रूपाने मनसेचा सुद्धा त्यामध्ये समावेश होईल अशी महाराष्ट्राला सुद्धा अपेक्षा लागली होती. मात्र मनसैनिकांची इथे मोठी निराशा होताना दिसली आहे आणि हीच निराशा कदाचित वसंत मोरेंच्या सुद्धा लक्षात आली असावी आणि म्हणूनच त्यांनी राजसाहेबांची घोषणा होण्यापूर्वीच त्यांनी पक्षाला रामराम तर ठोकला नाही ना, अशा आता चर्चा समोर यायला लागल्या आहेत. दुसरी आठवण होते ते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची, कारण उद्धव ठाकरेंनी ज्या वेळेला भाजप आणि सेनेची युती होती त्यावेळेला त्यांनी सांगितलं होतं की अमित शहांनी मातोश्रीवर हा शब्द दिला होता की अडीच वर्ष शिवसेनेचा मुख्यमंत्री असेल व अडीच वर्ष भाजपचा असेल असं वारंवार ओरडून उद्धव ठाकरे आजही सांगत आहेत. मात्र त्याचा कोणताही पुरावा नव्हता.
तसाच काही प्रकार आता राजसाहेबांच्या बाबतीत होत आहे का? कारण जरी आता राजसाहेबांनी लोकसभेला आपला एकही उमेदवार घोषित केला नाही व विधानसभेच्या तयारीला लागा, मात्र विधानसभेसाठी अमित शहांनी काही शब्द दिला आहेत का? तर असं कोणतंही त्यांनी आज वाक्य सांगितलेलं नसल्यामुळे कदाचित भविष्यात त्यांना अडचणी येऊ शकतात. कारण त्यांनी आज सभेमध्ये जाहीर केलं आहे की बिनशर्त आपण फक्त आणि फक्त मोदींसाठी त्यांना पाठिंबा देत आहेत. याचा अर्थ कोणत्याही अटी आणि शर्ती लाभलेल्या नाहीत व कोणताही शब्द अमित शहांनी सुद्धा राज ठाकरेंना दिला नाही. कदाचित त्याची आठवण विधानसभेला भाजपकडून केली तर आश्चर्य वाटायला नको. खरं तर भाजपला यावेळेला मनसेने सीट मागितल्या असल्या तरी त्यांनी त्या दिल्या नसत्या, कारण भाजपला इतर राज्यांमध्ये मनसेने जी भूमिका घेतली परप्रांतीयाविषयी, त्यामुळे भाजपला नक्कीच नुकसान झालं असतं. मात्र मनसेचं भाजपने त्यांचं नुकसान टाळलं असलं तरी मनसेचं मात्र या क्षणाला नक्कीच नुकसान झालं आहे. कारण कोणताही त्यांचं प्रतिनिधित्व सध्या एक आमदार सोडला तर राज्यातही नाही आणि दिल्ली तर त्यांच्यापासून फार दूर आहेत. खरं तर यावेळेला अत्यंत चांगली संधी चालून आली होती. दोन ते तीन सीट आपल्या हक्काचे खासदार जर त्यांनी लोकसभेमध्ये पाठवले असते तर खऱ्या अर्थाने मनसेची ताकद वाढली असती. मात्र ती संधी हातात न घेता विधानसभेच्या तयारीला लागा. विधानसभेला अजून सात ते आठ महिने आहेत आणि विशेष म्हणजे राजसाहेब आपण बिनशर्त हा पाठिंबा दिलेला आहे, त्यामुळे विधानसभेला कामाला लागा. कार्यकर्त्यांना सांगताना कोणत्या शर्तीवर कार्यकर्त्यांनी कामाला लागायचं आहे हे खरं तर कार्यकर्त्यांना अजूनही कळलं नसावं. त्यामुळे भाजपने आपलं मिशन चारशे पार करण्यासाठी आपल्याला जरी कोणताही शब्द दिला असला तरी तो बंद दरवाजाचा हात दिला आहे आणि आपण सुद्धा काय शब्द दिला या सभेमध्ये सांगितलेला नाही. त्यावेळेला विधानसभेला या महायुतीने आपल्याला पुन्हा एकदा टांग दिली, आपल्याला सांगितलेल्या जागा दिल्या नाही किंवा त्यांनी अत्यंत कमी जागा देण्याचं आपल्या मान्य केलं. त्यावेळेला आपण भाषणांमध्ये कितीही ओरडून सांगितलं की असा शब्द दिला होता तर त्यावर विश्वास ठेवणार कोण? जे उद्धव ठाकरेंवर जी आज वेळ आली तीच पुन्हा आपल्यावर येऊ नये अशी खरं तर महाराष्ट्राला अपेक्षा वाटते. मात्र आपण जो निर्णय घेतला कदाचित तो योग्य आपल्यासाठी असू शकतो. मात्र मनसैनिकांचं तरी यावेळेला खच्चीकरण झालेलं आहे आणि मनसैनिकांचं तरी मोठ्या प्रमाणात नुकसान झालं अशीच काही परिस्थिती पाहायला मिळते. त्यामुळे चांगली चालून आलेली संधी राज साहेबांनी दवडली का, याबद्दल आपल्याला काय वाटतं? आणि मनसैनिकांचं खरोखर खच्चीकरण झालं आहे का की काही मनसैनिक लोकसभेमध्ये पोहोचण्यापासून या निर्णयामुळे थांबले आहेत, याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपलं मत कॉमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढील भागात. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.